तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण मी हा सुंदर मेकअप फाउंडेशन न वापरता केलाय. तुम्हाला सुद्धा लग्नाला जाताना, कार्यक्रमाला जाताना छान मेकअप करून जायचंय, तेही फाउंडेशन न वापरता, तर हा मेकअप कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवते. पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. तर मग चला शिकूया मेकअप फाउंडेशन न वापरता. चला तर आता मेकअपला सुरुवात करण्याआधी जेव्हा आपण विंटरमध्ये मेकअप करतोय किंवा बाकीच्या सीझनमध्ये सुद्धा, पण विंटरमध्ये जास्त तुमच्या मेकअपला सगळ्यात जास्त कशाची गरज आहे तर ती आहे मॉइश्चरायझरची. आता मी फक्त फेस वॉश केलेला आहे, लिप बाम लावला आहे आणि सगळ्यात आधी आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर. मी आता वापरतीये सेरावेचा मॉइश्चरायझर आहे हे आणि हे संपत आलं आहे, अक्षरशः संपत आलेलं आहे. आता मी फक्त मॉइश्चरायझर लावलं आहे आणि त्याला मसाज करून घेतलं आहे. नेकला विसरायचं नाही आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत Strobe cream. Strobe cream म्हणजे ही इल्युमिनेटरचं काम करते, म्हणजे तुमच्या फेसमध्ये एक छान ग्लो ॲड करायचं काम करते. जे विंटरमध्ये गायब होतं ते आपण अशा क्रीम्स लावून ॲड करायचं. सो हे आहे फेसेस कॅनडाची ही Strobe cream आहे. या सगळ्याच्या ज्या डिस्काउंटेड लिंक आहेत ना, जिथे तुम्हाला डिस्काउंट मिळणार, त्या सगळ्या लिंक मी देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. त्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि मग तुम्ही जे डिस्काउंटेड प्रोडक्ट आहेत तिथपर्यंत तुम्ही पोहोचाल. हे बघा, आता मी 5 ठिकाणी Strobe cream लावली आहे आणि हिला मी आता ब्लेंड करणार. की आजचा मेकअप हा आपण फाउंडेशन न वापरता करतोय. मग आज आपण काय वापरणार आहोत? आज आपण वापरणार आहोत CC cream. आता जर तुम्ही माझी जुनी व्हिडिओ पाहिली नसेल तर मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. आता ओव्हरऑल हे जे स्किनचे बेस मेकअप आहेत त्याचे 4-5 टाईप आहेत. स्किन टिंट, त्याच्यानंतर BB cream, मग CC cream आणि मग फाउंडेशन. आता BB cream is for normal use. माझी एक व्हिडिओ आहे तीही तुम्ही बघू शकता. CC cream ही BB cream आणि फाउंडेशनच्या मधली आहे, म्हणजे फाउंडेशनसारखी ती हेवी नाही आहे आणि BB क्रीमसारखी ती न्यूट्रल नाही आहे, ही मध्ये आहे आणि बॅलन्स करणारी आहे. तर आज जी आपण वापरणार आहोत ती आहे लॅक्मीची 9 to 5 CC cream. आता याच्यामध्येही शेड आहेत, त्या मी तुम्हाला शेड सांगते की तुम्ही तुमची शेड कशी सिलेक्ट करायची. आता तुम्ही फेअर टू मीडियम असाल तर ही आजची शेड आहे माझी बीज. तर बीज आणि फ्रॅपे नावाच्या 2 शेड आहेत, त्या तुम्ही जर का फेअर टू मीडियम असाल स्किन टोनमध्ये तर तुम्हाला ती घ्यायची. त्यानंतर तुम्ही जर डस्की स्किन टोनमध्ये आहात, मीडियम टू डस्की, तर तुम्हाला हनी, ब्रॉन्झ आणि कॅरेमल या 3 शेड जातील. आणि तुमची डीप स्किन टोन असेल तर तुम्हाला अल्मंड ही शेड घ्यायची आहे. तर ह्या शेड तुम्ही सुद्धा एकदा चेक करा आणि त्यानुसार तुम्ही बाय करा. आता ही आहे ती मोठी साईजमध्ये आहे. आता मी तुम्हाला जे म्हणाला सेल लागलाय, त्या सेलमध्ये तुम्हाला ही वाली, आता हिची एक्झॅक्ट प्राईस आहे 375 रुपये, पण आता ही तुम्हाला मिळणार 240 270 रुपयाला. आणि याहून एक छोटी एवढी एवढी क्रीम येते, ती तुम्हाला 100 रुपयात मिळते नायकावर. त्यामुळे मी त्याची लिंक छान देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून नक्की बाय करा. 100 रुपयात काय येतं आजकाल, 100 रुपयात ही सुंदर क्रीम मिळणार आहे पण आपल्याला. सो आता आपल्याला ही क्रीम डायरेक्ट घ्यायची आहे आणि स्किनला अप्लाय करायचं. नेकला विसरू नका, नाहीतर मग दोन वेगवेगळे कलर दिसतात. असं एक बऱ्यापैकी आपल्याला फेसला लावून घ्यायचं आहे. ब्लेंडर घ्यायचं आहे ज्याला मी पाण्यात पिळून घेतलं आहे आणि बऱ्यापैकी तो आता ओला आहे, ओलसर आहे तो, ठीक आहे. आणि त्याला आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता मी या व्हिडिओमध्ये करेक्टर वगैरे कन्सिलर करेक्टर वापरत नाही आहे, याला मी नॉर्मल ठेवते, कारण की बऱ्याच जणांची कमेंट होती की त्यांना नॉर्मल मेकअप हवा आहे जो सगळ्यांना करता येईल आणि इझी वेमध्ये असेल. बट तुम्ही सांगा, जर डार्क सर्कलवाला आपल्याला मेकअप करायचा असेल की डार्क सर्कल कसे हाईड करायचे मेकअपमध्ये, तर मी फक्त कन्सिलर स्पेशल, कन्सिलर आणि करेक्टर स्पेशल मी एक व्हिडिओ करते, मग त्यामध्ये आपल्याला डिटेल बोलता येईल. आता तुम्ही बघाल की किती छान पटकन ग्लो आलाय स्किनमध्ये. सुरुवातीला कमी लावा CC cream आणि नंतर वाटलं तर तिला वाढवा, कारण एकदा लावल्यानंतर तिला आपल्याला कमी करता येणार नाही. जितका तुमचा ब्लाऊजचं ओपन पीस आहे तिथे सुद्धा तुम्हाला त्या त्वचेवर सुद्धा हे लावायचं आहे. तसंच जे ब्लेंडरवर आहे तेच तुम्हाला केसांच्या इथे असं असं लावायचं आहे, तेच कानाला फिरवा आणि तुम्ही बघाल अगदी झटपट आपला हा बेस करून झालेला आहे. आता आपण CC क्रीमनी बेस केलेला आहे, पण आता हा बेस लॉक करण्यासाठी आपल्याला गरजेची आहे पावडर. आता तुमच्याकडे जी पावडर अवेलेबल आहे ती तुम्ही वापरू शकता, कोणतीही face powder, compact powder, loose powder. मी आत्ता वापरते बनाना पावडर, ही सुद्धा लूज पावडरच आहे, फक्त ही थोड्या ना वॉर्म टोनमध्ये असते. मग याचा फायदा काय होतो की आपल्याला ना ब्राईटनेस ॲड करते ही पावडर. सो ही बघा, ही आहे के ब्युटीची बनाना पावडर आहे ही. आणि ही सुद्धा सेम जसं मी म्हणाले की काय काय डिस्काउंट आहेत या सगळ्यावर. आता मी हे जे पिझ्झा शेपचे स्पंज असतात ते घेतलेलं आहे. डायरेक्ट लावायचं नाही आहे, नाहीतर पॅच पडेल. तुमच्या हातावर ते टॅप करून घ्यायचे आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला अंडर I set करायचे. अंडर I set करून घेतल्यानंतर जिथे तुम्हाला घाम येतो ना तिथे जास्त तुम्हाला सेट करायचे पावडर. पावडर झाल्यानंतर आपण करणार आहोत आय शॅडो. आता मेकअप रिव्होल्युशनचं हे आय शॅडो पॅलेट आहे. एक मिनिट, हे ॲक्च्युली दोन आयशॅडो पॅलेट आहेत. तर आता त्याच्यातलं हे जे कलरफुल पॅलेट आहे ना ते आपण आता घेणार आहोत. तुमच्याकडे कोणतंही पॅलेट असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्यात आधी एक लाईट कलर, एकदम लाईट कलरचा आयशॅडो घ्यायचा आहे की ज्याच्यामुळे तुमचं बेस क्रिएट होईल. तुम्ही बोटाने सुद्धा लावू शकता. तो असा डार्क शेड मी घेते आणि त्याला आपण जे कॉर्नर आहेत त्याला आपण लावणार आहोत. म्हणजे ना एक छान असा डीप आयशॅडो क्रिएट होतो. आता एक बेसिक आयशॅडोची ट्रिक लक्षात ठेवा. एक लाईट आयशॅडोने आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे आधी, त्यानंतर कॉर्नरला एक डीप आयशॅडो ॲड करायचं आहे आणि सुरुवातीला एक शिमर आयशॅडो ॲड करायचं आहे. संपलं. इतक्यामध्येच तुमचं सुंदर आयशॅडो होणार आहे. आता ह्यामध्ये हे जे शिमर आहे ना ते मी वापरते. त्याला शिमर बोट्याने लावा कारण मग ना ब्रशने ते होत नाही. आणि हे जस्ट मी सुरुवातीला ॲड करते. आता तुम्ही बघाल की आपले दोन्ही आयशॅडो करून झालेले आहेत. आता आपल्याला अजून छान ग्लॅम ॲड करण्यासाठी हे बघा इथे एक हायलायटर सारखी एक शेड आहे, तिला मी जिथे आपली आयब्रो आहे ना तिथे आपण ही लावायची. आता आपण आयशॅडो करतोय तर त्यातल्या त्यातच लगेच आयब्रोसुद्धा करून घेऊयात, नाहीतर आपण विसरून जातो, म्हणजे मी तर विसरतेच. आता ही आहे एट्यूडची आयब्रो पेन्सिल आणि ही डार्क ब्राऊनमध्ये आहे, ब्लॅकमध्ये नाही आहे. आणि ह्याला छान एका साईडला अशी स्पुली येते आणि एका साईडला आयब्रो पेन्सिल आहे. तर आता पहिले स्पुलीनी तुमचे आयब्रोज व्यवस्थित शेपमध्ये आणायचे आणि जिथे तुम्हाला वाटतंय ना तिथे फक्त तुम्हाला लाईन करायचं आहे. आता आपण I liner करून घेऊया. मी आता वापरते स्विस ब्युटीचं जेट ब्लॅक कलरचं हे मार्कर पेन टाईप आहे आणि हे खूप लावायला कन्व्हिनियंट पडतं, असं छान नीब आहे त्याला. डोळा बंद करायचा आहे, मधून सुरुवात करायची आहे, ओके. आणि छान तुम्हाला हवं तसं त्याला स्ट्रेच करून घ्यायचं. मला विंग हवा आहे आणि मधून लावून झाल्यानंतर त्याला पुढे जॉईन करायचं. हे बघा पटकन क्विक लायनर लावून झाला आणि ते सुकलं सुद्धा, डोळा बंद करून सुकवा बिकवा काय कार्यक्रम करायला नाही लागला, त्याचं त्याचं ते सुकून गेलं. आता मी हा खूप नॉर्मल लावलाय कारण की काजळ सुद्धा लावायचं आहे अजून, ठीक आहे. सेम मी या डोळ्याला सुद्धा करून घेते. बघा आता दोन्ही डोळ्यांचे आपले आयलायनर करून झालेले आहेत. आता मी काजळ लावणार आहे. सो काजळ लावण्याआधी जिथे आपण काजळ लावतो ते थोडं वॉटरी असतं, त्यामुळे ना मी इयरबड घेऊन ते आधी क्लीन करून घ्या, म्हणजे तुमचं काजळ ना खूप छान लागेल आणि पसरणारही नाही. आज मी वापरतेय स्मॅशबॉक्सचं काजळ आणि हे अप्रतिम काजळ आहे. जर का तुम्ही रोज काजळ लावणारे कोणीतरी असाल आणि तुम्हाला खूप डार्क आणि चांगल्या क्वालिटीचं काजळ हवं असेल तर प्लीज यामध्ये इन्व्हेस्ट करा, कारण कमाल काजळ आहे. आता रिंग फिंगरनी थोडंसं खाली पुल करायचं आणि मागून लावून घ्यायचं. आता हे काजळ लावून झाल्यानंतर डोळे किती भरीव आणि रेखीव दिसायला लागलेत इन्स्टंट आणि खूप छान वेगळा लूक आला या काजळमुळे. आता यानंतर ना आपण करणार आहोत ब्लश आणि हायलायटर. हे ना एक पॅलेट आहे, चिकबू नावाचं हे पॅलेट आहे आणि त्याच्यामध्ये ब्लश, आयशॅडो आणि कॉन्टोर पावडर अशा तीन गोष्टी आहेत. ठीक आहे, सो आता मी कॉन्टोर करत नाही आहे. आता मी ना आपण आता ब्लश लावूयात. ब्लश घ्यायचं ब्लशनी आणि एक्सेस काढून टाकायचं, नाहीतर मग लाल धब्बा पडणार. आणि इथे न करता तुम्हाला इथे करायचं आहे. ओके, आता यामधलंच हायलायटर आपण पिक करणार आणि या साईडला लावणार आणि नोजला इकडे, कपाळाला थोडंसं आणि हनवटीला. आता आपला ऑलमोस्ट मेकअप झालेला आहे, फक्त लिपस्टिक बाकी आहे. तर त्याआधी आपण मेकअप फिक्स करून घेऊयात, थोडासा सेट करून घेऊयात. मी वापरते PACचं पॅकचं हे मायक्रो फिनिश मेकअप फिक्सर आहे आणि अप्रतिम ह्याचा स्प्रेच इतका अप्रतिम आहे ना की मेकअप जागचा हलत नाही. असा फुसफुस फुसफुसवाला स्प्रे नाही आहे तो, तो एक मार्गी असा स्प्रे होणारा स्प्रे आहे. आता तुम्ही बघाल, ठीक आहे, मी असं दाखवते म्हणजे तुम्हाला तो कसा उडतोय ना ते तुम्हाला दिसेल. हा बघितलात फ्लो किती सुंदर होता ना, स्मूथ फिनिश. हे बघा, आता हे जे आता स्प्रे केल्यानंतर त्याला जसंच्या तसं सुकू द्या. कोणताही ब्लेंडर, कोणताही ब्रश, कोणताही बोट तिथे लावू नका, त्याचं त्याला सेट होऊ द्या. ओके, आता स्प्रे सेट झाल्यानंतर तुम्ही आता बघू शकताय की एक छान ग्लो आलाय फेसवर आणि खूप छान सेट झालाय. आता आपण लावणार आहोत लिपस्टिक. सो ना मी आता ही जी लिपस्टिक आहे माझी, एकदा ही लिपस्टिक लावली ना की कितीही खा, कितीही प्या, काहीही करा, तुमची लिपस्टिक जागची हलत नाही. ही नायकाची लिपस्टिक आहे आणि ब्राईट क्रू नावाची ही लिपस्टिक आहे. त्याच्या आधी मी लिप लाईन करून घेते आहे. स्विस ब्युटीचं रॉयल रेड नावाची ही लिप पेन्सिल आहे. जस्ट एक लाईन मारून घ्या. आणि नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लिक्विड लिपस्टिक वापरणार आहात तेव्हा ॲट एनी कॉस्ट तुमचे लिप्स हे हायड्रेटेड हवेत. त्याला काहीतरी लिप बाम, वेस्लिन काहीतरी लावून ठेवा, पण डायरेक्ट ड्राय लिप्सवर तुम्ही ही लिपस्टिक लावलीत तर संपलं. ही नाही, अशी कोणतीही लिक्विड लिपस्टिक लावलीत की ती लिक्विड लिपस्टिक क्रॅक होणार. आता ही बघा, ही किती डार्क लिपस्टिक आहे बघा, आणि मी हिला जस्ट एक अप्लाय आणि ही किती पसरते आहे बघा. हा, हिला हळूहळू सेट करून घ्या. आणि आता तुम्ही बघाल की ही ना रेड आहे ना मरून आहे ना पिंक आहे, अशी कशी तरी ना मध्ये कलर आहे हा, आणि हा अप्रतिम कलर आहे आणि हा जागचा न हलणारा कलर आहे. ही लिपस्टिक खूप हायड्रेटेड आहे आणि तुम्ही बघाल की मी फक्त इथे लावलेला आणि ती छान सगळीकडे पसरली. ह्याची सुद्धा मी लिंक देते. आता इकडे आपला 99% मेकअप झालेला आहे, पण मेकअप पूर्ण होणार नाही आहे अजून, कारण आपण टिकली लावली नाही आहे. तर आता आपण छानशी टिकली लावूयात.
ही अशी गोड टिकली. सो अशा प्रकारे हा सुंदर वेडिंग गेस्टचा मेकअप आपला झालेला आहे. अतिशय सोबर, फाउंडेशन न वापरता आणि न हलणारा मेकअप आपण हा केलेला आहे आणि हा कोणीही करू शकतो असा मेकअप आहे. सो हा मेकअप तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि आता खूप लग्न आलेत, म्हणजे लग्न सराई सुरूच झाली आहे. मी त्या क्लिक बॉक्समध्ये बघत होते, लिटरली लग्नाच्या मेकअपसाठी इतके कमेंट्स आले आहेत आपल्याला, इतके व्ह्यूज आलेत की ते लग्नाचा मेकअप करा. इनफॅक्ट माझ्याही घरातल्या बऱ्याच नातेवाईकांनी मला कॉल करून सांगितले, उमा आपल्या घरात लग्न आहे, आमच्याही घरात लग्न आहे, सो आपल्या लग्न आहे घरामध्ये, तर मग काय मेकअप करायचा, पण फाउंडेशन वगैरे नको, कारण की मग शेड मॅच नाही होत. त्यामुळे मग ही मी CC क्रीमवाली आयडिया काढली की मग हे सगळ्यांनाच विकत घेता येईल. सो हा छानसा मेकअप, सुंदर आणि पटकन होणारा आणि इझी असणारा मेकअप तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. यापुढे कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा. चला मग भेटूया आपला पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. Bye bye.